छत्रपती संभाजीनगर. आता छत्रपती संभाजीनगर म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला. आता हा बालेकिल्ला भेदणं केवळ अशक्यच असं वाटत असताना imtiyaz jaleel यांनी इथं ऐतिहासिक विजय मिळवला होता आणि 4.5 वर्षातल्या कामगिरीनं त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये MIMची ताकद पण वाढवली आहे. आता जलीलांचा पराभव करायचा असेल तर त्यांच्या विरोधात एखादा तगडा उमेदवार देणं गरजेचं आहे आणि त्यासाठी भाजपचा मास्टर प्लान पण तयार आहे. पण जलीलांच्या पराभवाचा भाजपचा प्लॅन शिंदेंच्या शिवसेनेलाही अडचणीत आणू शकतो. आता भाजपचा नेमका प्लॅन काय, छत्रपती संभाजीनगरमध्ये पॉवरफुल कोण ठरणार हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणता पक्ष पॉवरफुल ठरू शकतो हे जाणून घेण्यासाठी या लोकसभा मतदारसंघातली राजकीय गणितं पण जाणून घेऊ. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यात कन्नड विधानसभा मतदारसंघ, छत्रपती संभाजीनगर मध्य, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर पूर्व, गंगापूर आणि वैजापूर विधानसभा मतदारसंघ. आता छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघातून अतुल सावे आणि गंगापूर विधानसभा मतदारसंघातून प्रशांत बंब हे दोन भाजपचे आमदार आहेत. तर छत्रपती संभाजीनगर मध्यमधून प्रदीप जयस्वाल, छत्रपती संभाजीनगर पश्चिम मधून संजय शिरसाट आणि वैजापूर विधानसभा मतदारसंघातून रमेश बोरनारे हे आमदार आहेत, जे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत आहेत. तर कन्नड विधानसभा मतदारसंघातले आमदार उदयसिंग राजपूत हे ठाकरे गटात आहेत. आता 6 पैकी 5 ठिकाणी महायुतीचा बोलबाला असला तरी छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातून MIM पक्षाचे imtiyaz jaleel हे खासदार आहेत आणि छत्रपती संभाजीनगर मधली MIM ची वाढत्या ताकदीचा महायुतीला फटका बसू शकतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये MIM ची ताकद किती याबद्दल विचार केला तर अवघ्या 22 दिवसांच्या प्रचाराच्या जोरावर imtiyaz jaleel यांनी 2014ला छत्रपती संभाजीनगर म्हणजेच तेव्हाच्या औरंगाबाद मध्य विधानसभेत बाजी मारली होती. भाजप सेना युती तुटल्याचा फायदा जलील यांना त्यावेळी झाला होता. त्यानंतर 2019चा विचार केला तर तेव्हा MIM आणि वंचित बहुजन आघाडीची युती होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत imtiyaz jaleel यांनी शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा पराभव करत दणदणीत विजय मिळवला होता. पण त्यानंतर ऐन विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर वंचित आणि MIM ची युती तुटली. आता असं असलं तरी तेव्हाच्या औरंगाबाद मध्य विधानसभा मतदारसंघात MIMचे नसिरुद्दीन सिद्दीकी आणि वंचितचे अमित भुईगळ यांचं एकत्रित मतदान हे शिवसेनेच्या प्रदीप जयस्वाल यांच्याहून अधिक होतं. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये MIM Mahayuti आणि महाविकास आघाडीसाठी अडचण ठरू शकतं. पण या जागेवरून शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्येच आता रस्सीखेच सुरू झाली आहे. छत्रपती संभाजीनगर या लोकसभा मतदारसंघात 7 वेळा शिवसेनेचा खासदार निवडून आला होता. पण 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या चंद्रकांत खैरेंचा या मतदारसंघात जलील यांच्याकडून अवघ्या 5,000 मतांनी पराभव झाला.
आता महाविकास आघाडीत ही जागा शिवसेनेच्या ठाकरे गटाला मिळू शकते आणि चंद्रकांत खैरे हेच पुन्हा एकदा या मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. तर दुसऱ्या बाजूला महायुतीत शिवसेनेच्या शिंदे गटानं छत्रपती संभाजीनगरच्या जागेवर दावा केलाय. आता चंद्रकांत खैरे हे ठाकरे गटात आहेत, त्यामुळे शिवसेनेच्या शिंदे गटाकडे या मतदारसंघात तगडा उमेदवार नसल्याचं बोललं जात आहे. तरीही शिंदे गट या मतदारसंघात वेगवेगळ्या नेत्यांबाबत चाचपणी करतंय. आता युतीत ही जागा आपलीच आहे असं शिंदे गटाच्या नेत्यांनी याआधीही ठणकावून सांगितलंय. पण अशातच म्हणजे 5 मार्चला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची छत्रपती संभाजीनगर इथं सभा पार पडली. या सभेत बोलताना अमित शहा यांनी ही जागा भाजपलाच मिळणार असल्याचे संकेत दिले. मग प्रश्न असा आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना की भाजप? भाजप शिवसेना युतीत छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ इथली ताकद बघता नेहमी शिवसेनेला मिळालाय, त्यामुळे यंदाही हा मतदारसंघ शिवसेनेकडेच असणार असल्याचा दावा शिंदे गटाकडून केला जातोय. शिंदे गटाकडून या जागेसाठी पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या नावाची चर्चा आहे. पण आता आगामी लोकसभा निवडणुकीत संभाजीनगर मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी भाजपनेही गेल्या 2 वर्षांपासून तयारी केली आहे. त्यातच महायुतीत हा मतदारसंघ भाजपकडेच असणार असल्याचं अमित शहांनी त्यांच्या भाषणातून अप्रत्यक्षपणे स्पष्ट केलंय. केंद्रीय मंत्री भागवत कराड, अतुल सावे यांच्या नावाचीही चर्चा रंगतीये. पण अर्थात ऐनवेळी भाजप आपलं धक्कातंत्र वापरून इथं नवीन चेहरा देखील देऊ शकतं. पण शेवटी छत्रपती संभाजीनगरमधून महायुतीचा उमेदवार हा भाजपचा असणार की शिंदेच्या शिवसेनेचा हे लवकरच स्पष्ट होईल. पण जलील यांच्या विरोधात महायुती यंदा तगडा उमेदवार देणार हे मात्र नक्की, कारण अमित शहांनी त्यांच्या भाषणातून जलीलांना पाडण्याचा निर्धार केलाय. छत्रपती संभाजीनगरातून मजलिसला हटवून पंतप्रधान मोदी यांना संभाजीनगरमधून एक कमळ पाठवणार का असा सवाल शहांनी जनतेला केला. आता यातून त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपचा उमेदवार असेल हेही स्पष्ट केलं. पण या मतदारसंघात महायुतीचा उमेदवार कोण असणार, imtiyaz jaleel यांचा यंदा पराभव होणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.